नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनेलमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे मटकीला मोड मी आणलेले आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, एक घट्ट असा गोळा तयार झाल्यासारखं झालेला आहे. हे असं यायचं कारण म्हणजे मी मटकीला मोड आणण्यासाठी एका सुती कापडामध्ये गुंडाळून ठेवलं आणि त्याच्यावर मी पातेलं डब घातलं होतं, त्यामुळे त्याला असा गोल घट्ट असा आकार आलेला आहे. तुम्ही म्हणाल हे असं कसं झालं, तर त्यावर मी पातेलं डब घातल्यामुळे तर आकार आलेला आहे पूर्ण मटकीला. तर बघू शकता तुम्ही किती छान मटकीला मोड आलेले आहेत. हल्ली सर्वच मुलांना मटकीचं उसळ खूप आवडत असतं, माझ्या मुलांना खूप आवडतं मटकीचं उसळ, त्यामुळे आज करण्याचा बेत घातलेला आहे. तर मी आदल्या दिवशी रात्री मटकी भिजत ठेवली होती, रात्रभर ती भिजवली व दुसऱ्या दिवशी सकाळी एका सुती कॉटन कापडामध्ये ती बांधून ठेवली होती व त्यावर अजून एक सुती कापड मी गुंडाळून ठेवलं होतं व त्यावर पातेलं डब घातलं होतं. त्यामुळे ते एकदम त्याला ऊब मिळते व छान मटकीला मोड येतात. दोन तीन कापड गुंडा गुंडाळ्यामुळे त्याला मोड या छान याला ऊब मिळते व छान मोड येतात. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. धन्यवाद.